भारत माता की. तर सोनपेठमध्ये आपल्याला भाजप एक भाजप करायचं असा आवाज बोलला का जमत? भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. आपल्या सर्वांचं दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महामानवानं तुम्हा आम्हा सर्वांना मतदानाचा अधिकार दिला, असे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षण हे सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले, स्त्रियांना शिक्षण देणारे सावित्रीबाई फुले, लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, जय सेवालाल महाराज, भगवान बाबा बसवेश्वर महाराज, राजे महाराणा प्रताप, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून, ज्या माणसानं झाड लावलं, झाडाचं रोपटं झालं, आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार ज्या नेतृत्वाखाली आलं, असे स्वर्गीय अटल बिहारी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब यांना विनम्र अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाच्या उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या नेत्या, महाराष्ट्र राज्याच्या कर्तव्यदक्ष राज्यमंत्री आणि परभणी जिल्ह्याच्या लोकप्रिय पालकमंत्री आदरणीय नामदार Meghana Bordikar साकोरे, ज्यांनी नेमकाच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि आपल्या पाथरी मतदारसंघामध्ये त्यांनी जवळपास तीस वर्ष नेतृत्व केलं, असे जिल्ह्याचे नेते माजी मंत्री सुरेशरावजी वरपुडकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले डॉक्टर केदारजी कटील साहेब, शिवाजीराव मोवाळे, प्रेरणाताई वरपुडकर, आमचे ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मणरावजी रोडगे असतील, या कार्यक्रमाला शहराचे अध्यक्ष संतोषरावजी आंबोळे आणि तरुण तरफदार, नावातच चमत्कार आहे, भल्या भल्याचाच कार्यक्रम बी त्यांनी केलेला आहे, असे आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे नेते रंगनाथरावजी सोळंके, आपल्यामध्ये चांगलं व्यक्तिमत्व या तालुक्यामध्ये नेतृत्व, जे काँग्रेसमध्ये तालुका अध्यक्ष असताना आम्ही त्यांना लांबून पाहत होतो की एक चांगलं काम करतात, असे दोडगे सर असतील. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आमचे ऋषिकेशरावजी सुकनोर, जिल्ह्याचे उपाध्यक्ष माधवरावजी गिरे, सुशीलरावजी रेवडकर, या कार्यक्रमाला रावसाहेबजी पनुळे, अशोकरावजी रासवे, संतोषरावजी दलाल, परमेश्वररावजी गव्हाळे आणि आपले डॉक्टर कीर्तिताई मुंदडा आणि इथं उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्वच आमचे गणेशराव हांडे असतील, आता सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तरुण मित्रांनो, वरपुडकर साहेब, ज्या दिवशी मी जिल्हा अध्यक्ष झालो दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेतली. महाराष्ट्रामधला एकमेव जिल्हा अध्यक्ष असा असेल. पत्रकार परिषदेमध्ये मी सांगितलं होतं, परभणी जिल्ह्यामध्ये आमच्या नेतृत्वानं आम्हाला संधी द्यावं. इथं भाजप एक भाजप, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, भारतीय जनता पार्टी सर्व ताकदीनं आदरणीय आमच्या नेत्या मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्व तयारी आम्ही कामाला लागलेलो आहे. आता तुमची भरभरेली आहे. या जिल्ह्याचा इतिहास आहे, एकीकडे बोर्डीकर साहेब आणि एकीकडे वरपुडकर साहेब. जवळ आम्ही शाळेमध्ये शिकाय होतो, सातवीला या माझे सुद्धा वडील अपक्ष जिल्हा परिषदला निवडून आले होते. सातवीला या जिल्ह्यामध्ये शिकाय आल्यानंतर त्यावेळेस वरपुडकर साहेबांनी आमच्या वडिलांना सहकार्य केलं होतं. तेव्हापासून मी राजकारण बघतो. राजकारणामध्ये दोनच नाव आहेत, एकीकडे वरपुडकर साहेब, दुसरीकडे बोर्डीकर साहेब. पण दोघांच्या वागण्यात फरक लय फार आहे. बोर्डीकर साहेब रोखठोक आहेत, जे आहे ते रोखठोक आहे. वरपुडकर साहेब पोटातलं पाणी हलू देत नाही, बात कार्यक्रम राईटच करतात. आणि आमच्या बोर्डीकर साहेबांचं कसं आहे, रोखठोक काम कार्यक्रम असते. त्यामुळं एक चांगलं व्यक्तिमत्व आता आपल्या पक्षात वरपुडकर साहेब आलेले आहेत, बोर्डीकर साहेब आहेत. तुम्ही काळजी करू नका. अगोदर हा शेवटचा सोनपेठ तालुका होता भारतीय जनता पार्टीचा. मी तुम्हाला जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतो, तुम्ही फक्त व्यासपीठावरले आणि समोरचे एकत्र राहा. परभणी जिल्ह्यातला भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला जर कुठला तालुका होईल, त्या तालुक्याचं नाव आहे सोनपेठ तालुका. इथल्या तिन्ही जिल्हा परिषद, सहा पंचायत समिती, नगरपालिका सुद्धा आपण ताब्यात घेऊ. कारण सर्वसामान्य जनतेसाठी अठरा अठरा तास काम करणाऱ्या पालकमंत्री आपल्या बशी आहेत. सामान्य लोक जनतेची अडचण जाणून घ्यायला लगेच काम करायला, त्याच्यामुळं जिल्ह्यातल्या बऱ्याच नेत्यांच्या पोटात दुखायला दिली. काही लोक सगळे मिळून तुम्हाला टार्गेट करायले, पण तुम्ही काळजी करू नका. या परभणी जिल्ह्यातली सर्वसामान्य जनता तुमच्या सोबत आहे. कारण आता जिल्ह्यामध्ये सर्वांना भीती वाटायला लागली, एकीकडे बोर्डीकर साहेब, एकीकडे वरपुडकर साहेब, एवढा मोठा परिवार भारतीय जनता पार्टी. आणि आपल्या पक्ष तर माहिती आहे तुम्हाला, दोन खासदारापासून गल्लीपर्यंत दिल्लीपर्यंत सरकार भारतीय जनता पार्टी आलेलं आहे. मी दोन्ही मंडळ अध्यक्षाला विनंती करतो आणि इथल्या नेत्याला विनंती करतो, ज्याला ज्याला जिल्हा परिषदला निवडून यायचे, पंचायत समितीला निवडून यायचे, नगरपालिकेला निवडून यायचे, आपल्या देशाचे नेते गृहमंत्री अमित भाई शाह म्हणले होते, बूथ जीतेगा बूथ तुम्ही परफेक्ट करा, ज्याला ज्याला निवडणुका लढवायच्या. पण एवढं सांगतो, आपापसामध्ये जरा गडबाजा बंद करा. भुमरेला वाटायले भुमरे म्हणजे पक्ष, Suresh Bhumare म्हणजे पक्ष नाही, ही भारतीय जनता पार्टी आहे. इथं कोणी मालक नसते या पक्षामध्ये. कधी कुणाला जे काम करते त्याला अर्ध्या रात्री फोन येते, उद्या शपथ घ्यायची. आणि जे भारतीय जनता पार्टीचं बनवा.